चोरी रस्त्यावर.
अरे हे कर की ह्याला घे, काय म्हणायचं, विटकर तरी घे आकायला काय. हाय.
हो, चला आकू.
अरे चांगलं पाहिजे, ही चांगली विटकर पाहिजे, ती फोड.
पुढं काय?
ऐक ऐक सांगतो बघ हे. हो, ही लायसन काय, लायसनला शिवलं की डाव चालू झाला. ह्या चार पार्टी हे बारक्या बारक्या दोनदा पूर्ण करायला ठेवूया, दोनदा करायची प्रत्येक पूर्ण. ह्या दोनदा पूर्ण करायच्या अशा.
यात बारक्या, मोठ्या नाही.
नाही नाही, सगळ्या चार चार दोनदा करायच्या, चारदा दोनदा करायच्या. चार दोन वेळा झाल्या की ह्या सगळ्यांनी काय करायचं, आपापलं लायसन उचलायचं.
म्हणजे एक पार्टी दोनदा पूर्ण करायची.
लायसन उचलताना जर तुला शिवलं तर तू आउट झालास, तुझ्यावर डाव आणणार.
पण पाय जळलेला का बघायचा आहे?
त्या डायरेक्ट डाव येतो ना.
पाय जळला का बघायचं?
हो, पाय पाय जळल्याला का बघायचा.
कसं जाणार मग?
तुम्हाला घेऊन दाखवतो, मी डाव घेतो पहिल्यांदा.
या लाईन वर नाही ठेवायचं.
सांग की.
दादा रात्रीपर्यंत. ए यार, थांबा की कोण. ए, इकडून आहे, इकडून सेटिंग आहे.
अरे इकडनं काय, इकडनं काय, कुठनं हिला का पोरगी नुसती खोळ्याचा बाजार आहे, नुसती दंगा आहे.
ए, कोण जाणार? तिकडे कोणच नाही. गावात येतात कुठं मध्ये?
ए ह्याच्यात जायच नसतं, आउट असतो आपण ह्याच्यात गेल्यावर. तुझ्याकडे लायसन आल्याशिवाय देऊ.
पहिल्यांदा आल्या आल्या डायरेक्ट व्हिडिओ पाहिजे.
जाऊ दे.
पहिल्यांदा अशा पार्ट्या पूर्ण करायच्या. पार्ट्या करताना ह्याला शिवला तर आउट. आणि जरी मागं गेलो तर आउट नाही. आणि ह्या अशा दोन वेळा पार्ट्या करायच्या. माहिती भैया, हे कुठे बी जाणार आपण लायसन घालतं का? तुम्ही
ह्यो तिकडे गेला का पूर्ण करायला की लगेच लायसन उचलून घेऊन इकडे कोपऱ्यात येऊन थांबायचं. आणि त्यानं जर तू इथं उभा आहे, त्यानं असं तुला शिवलं तर त्या आउट झालास तू,
आणि माझा जर असा पाय असेल आणि मी तुला शिवलं तर not out.
तर आउट नाही.
काय?
पाय ह्याच्या पाय दोन्ही पण आत पाहिजे.
जळला पाय.
हे रेषेवाला की आउट हे म्हणून असणार. हा इथनं इथनच.
मध्ये थांब, म्हणजे आउट होईल.
अर्धी घे तिला, तिला दे की तिकडनं. शिवलंय शिवलंय, मागवा. ए अरे गावचील की तसा शिवल्यावर तिने आउट असते. तुला पूर्ण करायचं आहे तने, पूर्ण करायचं आहे तुला.
गावली मला एक लायसन.
हा ये माग.
हे पूर्ण करायचं ना?
हो मग.
इथे हे आहे, इथे एक पाय.
हा तू कसं बी कर, तू कसं बी कर. लायसन, अरे लायसन इकडे गेलं माग ही घे मग ते. अरे ही काय आहे ही? आता हे थांबा थांबा राहिले. ए यार थांबा लायसन.
अरे काय मी कधी खेळत नाही.
ए आवड्यानं काय होत नाही का पोरगी आहे. शिवलंय बघ, शिवलंय बघ.
शिवलं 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 शिवलं, विषय संपला.
ए आता येत नसते एवढ्या लाईनीत शिवायचं, लाईनी बी पाय पडला नाही पाहिजे. त्या पार्ट्या पूर्ण करायच्या तुला. हा तिथपर्यंत जाऊन त्या रेषेला शिवून आता. अरे अरे बाळा जाऊ दे, चल. हा बघ, पहिल्यांदा असं गेलं की शिवलं की ह्याचं रक्षण करायचं चालू करायचं, कुणाला घेऊन द्यायचं नाही. आणि तेवढ्यात रक्षण करत करत तिकडं कंप्लीट करायची, इकडची कंप्लीट करायची, इकडची करायची आणि इकडची करायची, तर परत मध्ये थांबू शकतो.
बरं चला माझ्या वेळावर.
शिवलंय बघ माग हो आशू. नाही नाही अजून थांब. ए आउट आहे पिल्या, पुढे कशाला येतेच पिल्या. ए पिल्या अर्धा लिंबू आहे, आउट आहे की ह्यो गावला की. उचाल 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 उचाल. अरे आज जायचं नसतंय बाळा, तुझी रेष कुठं आहे? ए ह्याला बाहेर काढा, ह्याला काय येत नाही खेळायला.
मी करतो का पहिले?
हा हे डाव घेतो तुझ्या ऐवजी. तू डाव तुला कसा घ्यायचा?
जाऊ का?
तू बी नीट घेतला नाहीस, तुला बी सुट्टी देणार नाही. आता जर आर्या तुला खेळायला आलं नाही तर तुला बाहेर बसवला म्हणून लक्षात ठेव. तुझी नाटकी इथं सण करून घेणार नाही. घे चल. हे धरीला डॉंकी मंकी let's go. आत्ताची पोरं दिसते ना तुम्हाला, ही सगळी माटी आहे ती. याने काय खेळा येत नाही, मोबाईल मध्ये युट्यूब बघण्याशिवाय काय करता येत नाही. पायात न उचलला बघायचे.
मला येतं बघ. दे की ग ते दे.
बघ मागणं काढला. अरे पाय बाहेर जातोय की रेषेच्या. अरे तुझ्या पायातनं काढते ती, पायातनं.
हाय मला. ए मला दे की. ए मला.
अरे अजून चान्स असतोय शिवायला. यांनी हातात घेतलं का नाही? आता ही सगळी जण एका पार्टी देणार, इथं शिवायचं त्यांना एका पार्टी असतो तोपर्यंत.
नाही केलं.
सगळी दिसतात ना यात निम्म्याच्या वर सगळी माटी आहेत. ही पुरगी कराडची, ही माटी प्रोमॅक्स, ह्यो आर्यन माटा, ह्यो राजवीर तेवढा आहे, ह्यो पजू तसाच शाळेत नुसते हुशार आहे. आउट. शिवले की शिवलं का? खरं सांग, खरं सांग. ए शपथ म्हणतेला का नाही शिवल्याला? हा घे ठेवा. आबाडाबा एक्सप्रेस खेळ. आता नाही आलं की तुम्हाला सगळ्यांनी एक एक लात घालून आबाडाबा एक्सप्रेस चालू करायचं. ज्याला ज्याला आता येणार नाही ना, ज्याला लातान बुक्क्याच कशा घालतो बघा नुसते. गावला बघ, चल गावला. आता गावला की खरोखर शिवल्या शिवलाच की. लगा आम्ही असल्या खडकाच्या रस्त्यावर खेळत होतो. लगा डांबरीत राही तुम्हाला. हो
शिवलंय.
काय गरज आहे का बघायचं, डोकं चालवायचं ना. हाय तो म्हणल्यावर कशाला यायचं पुढे पुढे करायला. उगा भाऊ भाऊ आहे का नाही, माटी प्रोमॅक्स आहे ती.
तिकडे जा की पुढं. पुढे जा, पुढच्या आउट होतं.
आता ही बा हाताला बसल तुझ्या. मग पाय कशाला हात आणतोस? पाय हाताला की पाय जळला.
दगडांवरून पाय काढ रे.
अरे ही मागवती शेजारनं गेली तुझ्या, तू हातीला लावला नाही. अरे ह्या, अरे बघा खो खो पण खेळा येत नाही. हे नुसतं सोटाली 3 टाइम खाणे आणि घरात मोबाईलवर बसणे एवढं त्यांचं काम आहे. अरे एवढं पाय नसतं ऋतू, लगेच खो द्यायचा क्विक मध्ये. हनुमान उचील पळून.
ए अर्लीच बारकी पोरं मध्ये आली.
आउट कर रे, चल शिवण आउट कर पटापटा. गँग वाट आउट. पळ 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 पळ, उठ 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 पळ. ए आउट करा बारकी, आता बारकी आउट करा, लय झाली ती. चला आउट, शिवल त्याला बाहेर व्हा. चला पिल्या पिल्या आउट आहे, ये बाहेर, ये बाहेर. पजू गोलातनं लांब जायचं असते. तर आम्ही आता सगळेजण गावलोय, मी तर पहिला गावलोया. आणि यो पजू लांबच जायना झालाय, बेलाय आम्हाला सगळ्या, आमच्या दोनच माणसांना यो बेलाय.
नाही मी कोणाला.
जाऊन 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 दाखव लांब, चल भेट नाही तर जाऊन दाखव लांब, भेट नाही तर. अजून राजवीर आहे, संचित आहे, अजून कोण आहे, कादंबरी आहे,
संचित आहे, राजवीर आहे, आशू आहे.
आशू आहे. चल पळ, तू बेलायस इथंच बसलायस, लागलाय सांगाय आम्हाला, चल.